बदनापूर तालुक्यातील दुधनवाडी येथील ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करूनही गावातील प्रलंबित कामे करत नसल्याने गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत सोमवारी सकाळी येथील ग्रामपंचायत कार्यालयातच ग्रामसेवकाला आणि सरपंचाला कोंडून घेत दरवाजाला टाळे ठोकविण्यात आले होते. गावातील रस्त्यांची झालेली दुर्व्यवस्था तसेच गावात नाल्या बनवण्यात याव्या, रस्ते बनवण्यात यावे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी अशा अनेक मागण्या ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवकाकडे वारंवार करूनही त्यांनी या विषयाची दखल न घेतल्याने ग्रामस्थांनी ग्रामसेवक आणि सरपंच हे ग्रामपंचायत कार्यालयात असताना कार्यालयाच्या दरवाजाला कुलूप लावून त्यांना कार्यालयातच कोंडले होते. गावातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून गावामध्ये नाल्या नसल्याने पाऊस पडल्यानंतर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. या पाण्यातूनच रस्ता ओलांडावा लागत आहे. तसेच संपूर्ण गावात डासांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात येऊ लागले आहे. येथील पाण्याचा देखील प्रश्न गंभीर बनला आहे. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.
आमच्या गल्लीची काही सोय नाही, आम्हाला पाणी नाही. आम्हाला ग- पाच वर्ष झाले तसं हे लोकांचं पाणी आहे आम्हाला. जे आलं ते तसेच आहे. नाली नाही, पाणी नाही. हे रोडाची काय सोय आहे? रोडाची काही सोय तर पाहिजे ना आम्हाला. नाली नाही, तिकडून तिकडं हागंदारीला गट्टू बसवले ना, आमच्या गल्लीला पाहिजे नाही का गट्टू गिट्टू?
गट्टू नाही हो, सिमेंट रोड पाहिजे म्हणा.
मग चांगला सिमेंट रोड का होत नाही, काही का होत नाही, पण मग करून द्यायला पाहिजे ना.
पाणी पाहिजे.
आणि पाणी मेन गोष्ट आहे, पाणी बिगर काही गोष्ट आहे ना.
पाणी नाही त्या नळाला किती दिवस झाले पाणी नाही, काही नाही. रोडावर पाठ व्हायला जागा नाही का काही नाही. च- माणूस चालायला लागला तर असं आता ज्याच्या याच्यात आहे तेच लोक चालते. आमच्यासारख्या गरीबाला कसं चालावं तिकडं?
नाली पाहिजे ना, मेन गोष्ट नाल्याची.
मग रोडा सोयीचा नाही तर प्यायला पाणी नाही तर काय पडे होणार त्या याच्यावर कवलं जावं आम्ही बी विमान राहताला.
इथून पाणी जात नाही ना, हे पाणी सगळं पाणी आलं वरच तर इथं सगळं गार तुमत ना, ते टायराचे फोटो घेऊन जायचे ना. मग आम्हाला पाणी नाही ना,
तुम तुमच्या गावामध्ये ग्रामसेवक किती दिवसाला येतो?
लोक पदा पदा पडू राहिले तिथं. ते येतच नाही, कधी येते कधी नाही तर आम्हाला माहीतच होत नाही. वरच्या वरच येते आणि वरच्या वरच चालले जाते ते.
तिकडे चालले जाते, तिकडे
इकडचं तिकडच सह्या मारते, तिकडचं तिकडच करून घेते. बायला समजत नाही का? बायला मागावं लागत इकडं. सोमवारी येतो आणि मंगळवारी येतो.
आज ग्रामपंचायत कार्यालय दुधनवाडी येथे गावातील समस्येसाठी ग्रामसेवक आणि सरपंचांना गावकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे कुलूपबंद करण्यात आले होते. त्यानंतर ताबडतोब ग्रामसेवकांनी संपर्क साधून वरिष्ठ अधिकारी सी ओ जिल्हा परिषद जालना हे गावात आले असताना त्यांनी पाहणी केली. सोल्युशन निघण्याकरता त्यांनी विशेष अधिकाऱ्यांना फोन करून सूचना दिल्या. तरी गावातील गावातील कार्यकर्ते आणि सर्व गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांच्या मेन समस्या अशा होत्या की जे रोड झालेला आहे ते रोड उंच झालेला असून त्यानंतर जे गावात येणाऱ्या गल्ल्यातील जे पाणी आहे ते रोडवरती थांबण्यात आलं आणि त्यानंतर गटारासारखा.